नमस्कार मंडळी, News महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पहिली बातमी, मंत्रिमंडळ बैठकीला एकनाथ शिंदेंच्या मंत्र्यांची अनुपस्थिती. दुसरी बातमी, बैठकीला शिवसेनेकडून फक्त एकनाथ शिंदेच उपस्थित. तिसरी बातमी, शिंदेंचे मंत्री भाजपवर नाराज. चौथी बातमी, गुलाबराव पाटील यांची विधान, कोणतीही नाराजी नाही. पाचवी बातमी, मंत्री चंद्रशेखर बावनकुळे नाराजी दूर करण्यासाठी एकनाथ शिंदे यांच्या भेटीला. या होत्या आजच्या ठळक बातम्या. नाराजीचा महाभूकंप, दोस्तीत कुस्ती, युतीला तडे असे अनेक टिकर्स चॅनल्सवर फिरत राहिले. पण नेमकं घडलं काय? शिंदेंचे मंत्री नाराज का झाले? कॅबिनेट बैठकीत आणि बैठकीनंतर नेमका काय झाला? पाहूयात या व्हिडिओमधून. घडलेल्या राड्याच्या घटनाक्रमाची सुरुवात झाली डोंबिवलीमधून. भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या उपस्थितीत 18 तारखेला सकाळी भाजप प्रवेश झाले. कल्याण डोंबिवली भागातले ज्येष्ठ शिवसेना नेते वामन म्हात्रे यांचे पुत्र अनमोल म्हात्रे यांनी आपल्या कार्यकर्त्यांसह भाजपमध्ये प्रवेश केला. ते भाजपमध्ये आले शिंदेंच्या शिवसेनेतून. सोबतच शिंदेंच्या शिवसेनेचे शाखा प्रमुख, विभाग प्रमुख आणि माजी नगरसेवकांना सुद्धा भाजप प्रवेश देण्यात आला. मागच्या काही दिवसात भाजपनं कल्याण डोंबिवलीमध्ये ऑपरेशन लोटस पूर्ण ताकदीने ॲक्टिव्ह केलं होतं. पण 18 तारखेला श्रीकांत शिंदेंच्या जवळच्या नेत्यांना भाजप प्रवेश मिळाला आणि सेना भाजप संघर्षाचा नवा अंक सुरू झाला. हे घडलं सकाळी, पण हा अंक कल्याण डोंबिवलीपुरताच मर्यादित राहिला नाही, याची चर्चा सगळ्या राज्यात झाली. कारण होतं दुपारी घडलेल्या घडामोडी. मंगळवार असल्याने दुपारी राज्य मंत्रिमंडळाची बैठक होती. कॅबिनेट मीटिंगआधी प्री कॅबिनेट मीटिंग झाली. त्या बैठकीला एकनाथ शिंदे यांच्यासोबत त्यांचे मंत्री होते. पण या बैठकीत आम्हाला जर अधिकार निधी वाटप अधिकारी बदली याबाबत अधिकार नसतील तर बैठकीला येऊन काय उपयोग? भाजपची वाटचाल ही स्वबळावर जायच्या दिशेने सुरू आहे आणि भाजप त्याच पद्धतीने वागतंय, अशी तक्रार शिंदेंच्या मंत्र्यांनी एकनाथ शिंदे यांच्याकडे केली. त्यांच्या तक्रारीचा आरोप भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यावरही होता. त्यानंतर मंत्रालयात कॅबिनेट मीटिंगला सुरुवात झाली. मुळात कॅबिनेट मीटिंग असली तरी शंभूराज देसाई, उदय सामंत, संजय राठोड, योगेश कदम हे मंत्रिमंडळातले महत्त्वाचे चेहरे मंत्रालयात आलेच नव्हते. पण गुलाबराव पाटील, संजय शिरसाट हे मंत्री मंत्रालयात उपस्थित असून सुद्धा कॅबिनेट मीटिंगला उपस्थित राहिले नाहीत. उलट कॅबिनेट मीटिंग सुरू असताना ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दालनात गेल्याच्या बातम्या आल्या. एकनाथ शिंदे यांच्या मंत्र्यांनी कॅबिनेट मीटिंगला दांडी मारल्याची जोरदार चर्चा झाली. हा नाराजीचा महाभूकंप असल्याच्या बातम्या आल्या. कॅबिनेट मीटिंग संपायच्या आधीच मंत्री गुलाबराव पाटील मंत्रालयाच्या बाहेर पडले. तेव्हा पत्रकारांनी त्यांना प्रश्न विचारले, ज्यावर गुलाबराव पाटील यांनी उत्तर दिलं, नाराजी वगैरे काही नाही, आमच्या पक्षाची नगरपालिकांसंदर्भातली बैठक होती, त्यामुळे आम्ही उपस्थित नव्हतो. शिंदेसाहेब स्वतः उपस्थित होते, नाराजीचा विषयच नाही. पण मंत्रिमंडळ बैठक ज्या दिवशी आहे, ज्या वेळेत सुरू आहे, त्याच वेळेत नगरपालिकांच्या संदर्भातली बैठक असेल हा गुलाबरावांचा दावा पटण्यासारखा नव्हताच. मंत्री पंकजा मुंडे यांनी हे माध्यमांशी बोलताना कोणतीही नाराजी नाही, शिंदेसाहेब बैठकीला होते असं सांगितलं. पण नाराजीच्या चर्चांनी तोवर जोर पकडलेला.
त्यानंतर भाजपचे मंत्री चंद्रशेखर बावनकुळे माध्यमांच्या समोर आले. त्यांनी कोणीही मंत्री नाराज नाही, आज शिंदे बैठकीला हजर होते. आज स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्जांची छाननी सुरू आहे, त्यामुळे भाजपसह मंत्रिमंडळातले इतर पक्षांचे मंत्री प्रभारी असलेल्या ठिकाणी गेलेले आहेत. त्यामुळे बैठकीला मंत्र्यांची संख्या कमी होती, बाकी काही नाही. हे सर्व मंत्री मुख्यमंत्र्यांच्या परवानगीने तिकडे गेलेले आहेत, त्यामुळे याला नाराजी म्हणता येणार नाही, असा दावा केला. पण त्यानंतर लगेचच माध्यमांमध्ये चंद्रशेखर बावनकुळे एकनाथ शिंदेंच्या भेटीला, शिंदेंची नाराजी दूर करण्याचा प्रयत्न, मनधरणी करण्याचा प्रयत्न अशा बातम्या झळकायला सुरुवात झाली. मग आणखी एक घटना घडली. राज्याचे उद्योगमंत्री उदय सामंत हे भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या बंगल्याच्या दिशेने गेले असे व्हिज्युअल्स माध्यमांमध्ये दिसायला लागले. तोवर शिंदेंच्या मंत्र्यांची नाराजी रवींद्र चव्हाण राबवत असलेल्या ऑपरेशन लोटसमुळे असल्याची, श्रीकांत शिंदेंच्या बालेकिल्ल्यात चव्हाणांनी फिल्डिंग लावल्यामुळे ती वाढल्याची चर्चा होऊ लागली होती. त्यामुळे चव्हाण आणि सामंत यांच्या भेटीला वजन प्राप्त झालं होतं. पण बऱ्याच वेळांना चव्हाण यांच्या बंगल्यामधून सामंत बाहेर आले आणि त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं, आमची भेट झाली नाही कारण चव्हाण बंगल्यावर नव्हते. बंगल्यावर कोकणातल्या युतीसंदर्भात एक बैठक होती, त्यासाठी मी आलो होतो. मी सकाळी 10 वाजताच इथे येणार होतो, पण हॉस्पिटलमध्ये माझा चेकअप असल्याने मला उशीर झाला. पण मी इथे भाजपचे नेते विनय नातू यांना भेटायला आलो होतो. कोणतीही नाराजी नाहीये. आमचे मंत्री वेगवेगळ्या कारणांसाठी मतदारसंघात आहेत, त्यामुळे ते मंत्रिमंडळ बैठकीसाठी उपस्थित राहू शकले नाहीत. उतराने दिलेली माहिती चुकीची सुद्धा असू शकते, असाही दावा सामंत यांनी केला. या सगळ्यात एक घटना घडल्याची बातमी आली. शिंदेंचे मंत्र्यांनी घेतली मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट. रवींद्र चव्हाण यांच्या नेतृत्वात भाजपनं पक्षप्रवेशांचा धडाका लावलाय. त्यातही शिंदेंच्या आमदारांच्या विरोधकांना भाजपमध्ये प्रवेश मिळतोय आणि डोंबिवलीमध्ये तर शिवसेनेचे पदाधिकाऱ्यांनाच भाजपमध्ये घेतलं जातंय, हे काही बरोबर नाही. आम्हाला हे चालणार नाही, अशी तक्रार शिंदेंच्या मंत्र्यांनी फडणवीसांकडे केल्याचं सांगण्यात आलं. यावर फडणवीसांनी शिंदेंच्या मंत्र्यांची शिंदेंच्या समोरच कान उघडणी केल्याच्याही बातम्या आल्या. फडणवीस या नेत्यांवर भडकल्याचं माध्यमांनी सूत्रांच्या हवाल्याने दिलेल्या बातम्यांनुसार, तुम्ही उल्हासनगरमध्ये सुरुवात केली, पण आता इथून पुढे एकमेकांच्या पक्षातल्या नेत्यांना प्रवेश देऊ नका. दोन्ही पक्षांनी पथ्य पाळा. तुम्ही केलं तर चालेल, भाजपनं केलं तर चालणार नाही, असं होणार नाही, असा थेट इशारा देवेंद्र फडणवीस यांनी दिला, अशाही बातम्या आल्या. उल्हासनगरमध्ये भाजपच्या पदाधिकाऱ्यांनी शिंदेंच्या शिवसेनेत प्रवेश केला होता, तोच धागा फडणवीसांनी पकडला. त्यानंतर कुठे कुठे शिंदेंच्या शिवसेनेत भाजप नेत्यांचा, कार्यकर्त्यांचा प्रवेश झाला याची यादीच फडणवीसांनी वाचून दाखवली. त्यामुळे दोन्ही पक्षांमध्ये ठिणगी पडल्याच्या चर्चांनी जोर धरला. अशातच भाजपचे नेते आणि महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे तातडीने उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या भेटीसाठी पोहोचले. शिंदेंच्या दालनातल्या अँटी चेंबरमध्ये ही बैठक झाल्याचं सांगण्यात येत आहे. पण बावनकुळे या भेटीबद्दल म्हणाले की भेट काही शासकीय कामांसाठी होती, कोणताही गैरसमज नाही, आम्ही एकत्र पद्धतीने काम करतोय, महायुती मजबूत आहे. एकनाथ शिंदे यांनी कुठल्याही विषयावर फारशी चर्चा केली नाही. पण बावनकुळेंनी अचानक शिंदेंची घेतलेली भेट नाराज शिंदेंची मनधरणी करण्यासाठीच होती, या चर्चांना बळ मिळालं.
हे एवढं सगळं घडल्यावर शिंदेंचे नेते नाराजी नाही, वाद नाही हेच सांगत होते. पण राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी मात्र बैठकीची आतली बातमी फोडली. सरनाईक माध्यमांशी बोलताना म्हणाले की नाराजी दूर किंवा नाराजी झाली असा काही प्रश्नच येत नाही. एका कुटुंबामध्ये सुद्धा वादविवाद होत राहतात, पण हे शेवटी तीन पक्षांचं सरकार आहे, महायुतीचं सरकार आहे, त्यामुळे मनातील काही भावना या एक दुसऱ्याकडे व्यक्त करायच्या असतात. आमच्या पक्षाचे नेते उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि आम्ही सर्व मंत्री आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे गेलो होतो. आम्ही सर्वांनी आमच्या भावना मांडल्या. 10 मिनिटात ज्या काही मनातील भावना आहेत त्या व्यक्त केल्यानंतर त्यावर सोल्युशन देखील निघालं, अशी माहिती प्रताप सरनाईक यांनी दिली आणि शिंदे फडणवीसांच्या उपस्थितीतच हा झाल्याच्या बातमीवर शिक्कामोर्तब झाला. राडाच्या बातम्या येत असतानाच ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते आमदार आदित्य ठाकरे यांनी ट्विट केलं. असं कळलंय की आज मिंधे टोळीच्या मंत्र्यांनी मंत्रिमंडळाच्या बैठकीवर बहिष्कार टाकला. गेलेच नाहीत का? तर म्हणे राग आलाय, भयंकर राग मुख्यमंत्र्यांवर आणि भाजपावर. निवडणुकीतलं जागा वाटप आणि म्हणे यांचा पक्ष फोडतायत म्हणून. याला म्हणतात चोर मचाय शोर. चला आज कोणीतरी गावी जाणार असं म्हणत एकनाथ शिंदेंना टोल लगावला. तर ठाकरेंचे नेते चंद्रकांत खैरे यांनी असा दावा केलाय की एकनाथ शिंदेंच्या 8-9 महिन्यांपूर्वीच उदय सामंतसह 20 आमदार फुटत होते, परंतु त्यावेळी त्यांनी पॅचअप केलं. मात्र त्यांच्यामध्ये अजूनही खदखद आहे. जेव्हा त्यांना वाटलं की मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्याला निधी देत नाहीत, तो राग आणि रोष वाढल्यामुळे एकनाथ शिंदेंचे मंत्री गडबड करायला लागले आहेत. कोणत्याही परिस्थितीमध्ये एकनाथ शिंदे हे त्या ठिकाणी टिकणार नाहीत आणि बाहेर पडतील किंवा त्यांना बाहेर जावं लागेल. आज भाजप एकनाथ शिंदेंचे लोक फोडण्याचं काम करतंय आणि पुढे काहीही होऊ शकतं असं म्हणत शिंदेंचे 22 आमदार फुटणार असंही भाकीत केलं. हे सगळं झाल्यानंतर भाजपच्या पक्ष कार्यालयात ठाकरेंच्या शिवसेनेचे अद्वय हिरे यांचा भाजप प्रवेश झाला. हिरे हे शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री दादा दादा भुसे यांचे पारंपरिक विरोधक. सोबतच राजू शिंदे यांचाही प्रवेश झाला. राजू शिंदे हे शिंदेंच्या शिवसेनेचे मंत्री संजय शिरसाट यांचे विरोधक. शिंदे आणि फडणवीसांच्या बैठकीत दोन्ही पक्षांना एकमेकांच्या पक्षातल्या लोकांना प्रवेश द्यायचा नाही असं नक्की केल्याच्या बातम्या आल्या. पण भाजपनं शिंदेंच्या मंत्र्यांच्या विरोधात असलेल्या नेत्यांना आपल्याकडे घेत रीतसर कार्यक्रम केल्याची चर्चा झाली. त्यानंतर संध्याकाळी 6:30च्या सुमारास उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे माध्यमांच्या समोर आले. यावेळी ते बैलगाडा शर्यतीबद्दल बोलले, बिबट्यांच्या वाढत्या त्रासाबद्दल बोलले, पण दिवसभर सुरू असलेल्या नाराजी नाट्याबद्दल बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले, मुख्यमंत्र्यांसोबत आमची बैठक झाली, त्यात महायुती मजबूत झाली पाहिजे, महायुतीमध्ये कुठेही मतभेद नको, स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये वातावरण बिघडू नये अशी मुख्यमंत्री आणि माझी भूमिका आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की असे इंटरनल प्रवेश घडू नयेत अशा सूचना मी माझ्या कार्यकर्त्यांना आणि नेत्यांना दिल्या आहेत. मुख्यमंत्रीसुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांना सक्त सूचना देणार आहेत. आमची व्यवस्थित बैठक झाली आहे. थोडक्यात काय तर मंगळवार 18 नोव्हेंबरची सुरुवात भाजपमध्ये पक्षप्रवेश झाल्याच्या बातमीने झाली आणि दिवस मावळला तो सुद्धा भाजपमधल्या प्रवेशाच्या बातमीने. पण मधल्या काळात याच पक्षप्रवेशाच्या मुद्द्यावरून शिवसेना विरुद्ध भाजप या दोन्ही मित्र पक्षांमध्ये जोरदार राडा झाला.
शिंदेंचे मंत्री बहिष्कार टाकणी इतपत नाराज झाले, तर फडणवीसांनी त्यांना शिंदेंच्या समोरच सुनावल्याच्या बातम्या आल्या आणि शिंदेंनी सगळं काही सामंजस्याने ठरल्याचं सांगितलं. पण दिवस गाजला तो मित्रपक्षांमधल्या राड्यामुळे. भाजप वर्सेस शिवसेना या राड्याबद्दल, एकमेकांच्या कार्यकर्त्यांना प्रवेश देऊन सुरू असलेल्या काटाकाटीबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी News महाराष्ट्र चॅनलला Subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.